उजनी कॅनल एखाद्या पोटहिस्सा जमिनीतून जातो तरीही मूळ गटाच्या सर्व पोटहिस्साच्या सातबाऱ्याच्या उतार्यावर उजनी कॅनलच्या संपादनाची नोंद का केली जाते? नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. शासन वेगवेगळ्या प्रकल्पासाठी मिळकत संपादित करते. उदाहरणासाठी आपण उजनी कॅनल घेऊया. आपण उजनी कॅनलसाठी सरकारने वीस आर क्षेत्र चाळीस आर एवढे क्षेत्र संपादित केलेले असेल तर ती संपादित करीत असताना मूळ गटाची मोजणी करून त्याच्या चतुर्सीमेसह संपादन केले जाते. त्यामुळे नेमके कोणत्या बाजूचे क्षेत्र संपादित केले आहे हे लक्षात येते. अशा प्रकारचे संपादन करीत असताना सिटी सर्वेच्या कार्यालयात त्या गटाचा मूळ नकाशा पाहिला जातो. सातबाऱ्याच्या उतार्यावर वाटपाने, खरेदीने, पोटहिस्सेने पडलेले असतात. मूळ गटाचे अनेक उतारे झालेले असतात, परंतु त्या पोट हिस्स्याची मोजणी झालेली नसल्यामुळे सिटी सर्वे रेकॉर्डला मूळ नकाशा मूळ गटाचा नकाशा असतो. त्यामुळे मूळ गटापैकी काही क्षेत्र जर संपादित झाले तरी त्या गटाचे जेवढे पोट हिस्से आहेत त्या सर्व सातबाऱ्याच्या उतार्यावर संपादनाची नोंद केली जाते. आपला पोट हिस्सा कॅनलमध्ये गेला नाही तरी आपल्या सातबाऱ्याच्या उतार्यावर कॅनलच्या संपादनाची नोंद का झाली या प्रश्नाचे हे उत्तर आहे. मित्रांनो, अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही जर अद्याप आमच्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. त्यासोबतच कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.